चला तर मंडळी, अगदी थंडीच्या दिवसात झटपट एक तासात मेथी डिंकाचे लाडू तयार करायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम भन्नाट लागणारी रेसिपी आहे. नमस्कार, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बिना पाकाचे मेथी आणि डिंकाचे लाडू तयार करणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट बनणार आहे. आणि तर चला, थंडीच्या दिवसात एकदम मस्त पौष्टिक लाडू खायचे असेल तर पूर्ण रेसिपी नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एका कढाईमध्ये मी पन्नास ग्रॅम मेथी घेतलेली आहे, अगदी छोटी वाटी भरून घेतली आणि थोडंसं अलगद तिला भाजून एका ताटामध्ये काढून घेतलं. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला बारीक असं तिचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप झटपट बनतं. या पद्धतीनुसार मी पीठ तयार केलं आणि अगदी तीन ते चार चमचे तुपामध्ये मी ती भिजू घातलेली आहे. अगदी पूर्ण मिक्स करून आपल्याला भिजू घालायची आहे. आता ही पूर्वतयारी आपल्याला किमान एक तास किंवा एक दिवस अगोदर आपण करू शकतो. तर चला, ही पूर्वतयारी केलेली आहे, तरी पण मी तुम्हाला जे साहित्य पूर्ण लागणार आहे ते पुढील प्रमाणे सांगत आहे. तर चला साहित्य बघूया. मी हा व्हिडिओ पोस्ट करायच्या अगोदर जो व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तो खारी खोबऱ्याचा केलेला आहे. अगदी थोडंसं खारी खोबरं तुम्हाला पाचशे ग्रॅमपर्यंत घरी दळायचं असेल तर मिक्सरमधून कशा पद्धतीने झटपट तुम्ही करू शकतात ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती नक्की जाऊन बघा. तर चला, अर्धी वाटी बिब्याची गोडंबी, एक वाटी काजू, आवडीनुसार पिस्ता, एक वाटी डिंक घ्यायचा, दीड वाटी गूळ घ्यायचा आहे, आवडीनुसार किशमिश, एक वाटी बदाम घ्यायचा, एक वाटी साजूक तूप, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अगदी छोटीशी वाटी भरून किंवा पन्नास ग्रॅम आपण मेथी घेणार आहे. ती कशा पद्धतीने भिजवलेली तुपामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आणि आता आपण जे खारी खोबरं बारीक केलेलं आहे ते घ्यायचं आहे. एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये आता बदाम खरपूस असे परतून घेऊया. अगदी अलगद पाच ते दहा मिनिटात बदाम मस्त खरपूस परतले जातात. यानुसार आपल्याला बदाम परतून घ्यायचे आहे. अगदी थोडासा तडतडून आले की काढून घ्यायचे. आता त्याच तुपामध्ये आपण काजू मस्त परतून घेऊया. या पद्धतीनुसार अगदी थोडासा लाल रंग आला की काजू काढून घेते. पिस्ता तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून जास्त प्रमाणात टाकू शकतात. तीन ते चार चमचे मी साजूक तूप घेतलेला आहे. डिंक असा मस्त खुसखुशीत तळून येईल या पद्धतीनुसार आपल्याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरमधून फिरायला पण सोपं जातं. बघा, एकदम भारी असं मिक्सरमधून डिंक आता आपण फिरून घेणार आहे. आता जे ड्रायफ्रूट्स आहे ते सुरुवातीला घेऊया. त्यासोबतच जी बिब्याची गोडंबी आहे ती घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकतात. या पद्धतीनुसार सर्व मिश्रण मी मिक्सरमधून जाडसर अगदी फिरवलेलं आहे. अगदी तोंडामध्ये थोडंसं जाडसर कण लागतील यानुसार. आता जो डिंक आहे तो पण आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहे. या पद्धतीनुसार डिंक अगदी प्लेन बारीक रव्यासारखा तयार होऊन जातो, बघू शकतात. आता आपण तो पण त्या ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करूया. असं एक एक करत साहित्य आपलं सर्व मिश्रण एकत्र करत चालायचं आहे. आता अजून एक चमचा आपण तूप घेणार आहे.
आणि त्यामध्ये आपल्याला जे खारीक खोबरं आपण बारीक केलेलं आहे ते टाकायचं आहे. त्याला थोडंसं गरम केल्यानंतर ओलसरपणा तयार होतो आणि त्यामुळे लाडू बांधायला एकदम सोपं होऊन जातं. अगदी तुम्हाला दाखवते, ज्यावेळेला मी खारीक खोबरं गरम केलं तर मुठामध्ये दाबलं तर एकदम मस्त अशी मूठ तयार झाली लाडूसारखी. तर चला आता सर्व खारीक खोबरं पण मस्त असं या मिश्रणात मिक्स केलेलं आहे. आता आपण अजून थोडंसं तूप टाकूया आणि त्यामध्ये आपण जे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकणार आहे. आणि जे आपण मेथीचं तुपामध्ये भिजलेलं पीठ होतं ते पण त्यामध्ये हळूवार करत मिक्स करणार आहे. थोडंसं गव्हाच्या पिठाला खरपूस असं परतून घेतलं का त्यानंतर आपल्याला ते मिश्रण टाकायचं आहे. थोडं थोडं तूप टाकत सर्व तूप मी आता या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घेतलं. लाडू बांधायला थोडंसं जर तुम्हाला जड वाटत असेल तर तुम्ही अजून त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकू शकतात. पण आपण जे मेथीमध्ये तुपामध्ये भिजू घातलेली जी मेथी आहे त्यामुळे अजून त्याला थोडासा असा तेलकटपणा तयार होतो आणि लाडू बांधायला एकदम सोपं होतं. मंद आचेवरती असं खरपूस असं गव्हाचं पीठ मी भाजून घेतलं, त्यानंतर ती मेथी मिक्स केली. आता जो आपण एक ते दीड वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जादा करू शकतात. तुम्हाला गोड तुमच्या प्रमाणात आवडीनुसार तुम्ही घेऊ शकतात. या पद्धतीनुसार सर्व तिन्ही मिश्रण ज्यावेळेला एकदम गरम होतं त्यावेळेला पूर्ण गुळाच्या अगदी बुकटीसारखी पावडर पाहिजे, त्यामुळे अगदी प्लेन पटकन होतं. गुळाचं एकदम पावडर केलं नसेल तर तुम्ही जो गूळ घेताय त्याचं पण एकदम बारीक असं मिश्रण तयार करा. सर्व मिश्रण असं गरम झालेलं आहे बघा, अगदी प्लेन हे मिश्रण आपल्याला तयार झालं पाहिजे. आता आपल्याला सर्व मिश्रण ज्यावेळेला हे गरम होतं तर एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरती मी पाच मिनटं गॅस बंद केल्यानंतर कढाईमध्ये ठेवलं होतं. आता जे आपण किशमिश घेतलेले आहे ते टाकून घेऊया. आवडत असेल तर तुम्ही अजून वेगळे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकू शकतात. आता मी सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर जे आपण टोपल्यामध्ये सुरुवातीला सर्व मिश्रण एकत्र केलेलं होतं त्यातच हे मिश्रण घेतलं. अगदी हाताने मस्त असं बारीक प्लेन घुसळत घुसळत आपल्याला हे करायचं आहे. या पद्धतीनुसार जितकं तुम्ही एकजीव करून लाडू बांधसाल तितका लाडू टेस्टी बनेल. सर्व बाजूला गूळ मिक्स होईल, त्यामुळे आवर्जून छान असं गूळ मिक्स होईल या पद्धतीनुसार हे मिश्रण मिक्स करायचं आहे. कारण की आपण पाक न तयार करता आज लाडू तयार करतोय, त्यामुळे सर्व बाजूला गूळ मिक्स होईल यानुसार आपल्याला ते मिश्रण मिक्स करायचं आहे. खूप सोपं आहे, अगदी झटपट बनतात हे लाडू. करायला इतके सोपे आहेत ना, खूप सोपे आहे, खायला पण खूप भारी लागतात. एकदा नक्की करून बघा. आणि झटपट एरवी वेळ नसेल तुम्हाला झटपट लाडू बनवायचे असेल तर खूपच भारी आहे. खारीक खोबरं पण तसंच आहे, बाहेर मार्केटमधून जाऊन दळून आणायला वेळ नसेल आणि अगदी थोडेसे लाडू करायचे असेल तर तुम्ही या पद्धतीनुसार करू शकतात. मी अगदी सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये खारी खोबऱ्याची दिलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीनं होतं आणि एकदम भुरभुरीत रवाळासारखं होतं. लाडू बघा किती सुंदर तयार झालेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने लाडू बांधला गेलेला आहे. अगदी एकच वाटी तुपात मी सर्व मिश्रण केलेलं आहे आणि तयार वजनी म्हटलं तर हे लाडू एक किलो प्रमाणात झालेले आहे. अगदी सुटसुटीत सोप्या पद्धतीने या पद्धतीनुसार तुम्ही करू शकतात. खूप सारा पसारा न करता अगदी थोड्याशा लाडूमध्ये तुम्हाला जर करायचे असेल तर खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट अगदी थोड्या थोड्या साहित्यात तुम्ही मस्त मेथी आणि डिंकाचे घरगुती लाडू तयार करू शकतात. खूप अवघड पण नाही आणि वेळ पण खूप कमी लागतो. त्यामुळे आजचे लाडू जर आवडले असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मी माझ्या घरची एक व्हिडिओ तुमच्यासोबत लाडूचा शेअर करणार आहे. अगदी दहा ते पंधरा किलोच्या वरतीच माझ्या घरी मी नेहमी लाडू बनवते आणि ते कशा पद्धतीने बनवते ही पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी गहू भाजणीसहित मी पूर्ण लाडूची रेसिपी टाकणार आहे. आता ते लाडू मी केलेला आहे पण व्हिडिओ मी यानंतर पोस्ट करणार आहे, तर नक्की हा पण व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.